आनंदाची बातमी इथे मला तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे आपले अ, ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री यांची नियुक्ती जी आहे ती हिंदू स्पिरिच्युअल अँड सर्व्हिस फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य आध्यात्मिक विभागाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. अ, पंडितजी, याविषयीच मला आणखी जाणून घ्यायचं आहे. तुमची जबाबदारी खरं तर आणखी वाढली आहे असं म्हणता येईल या निमित्ताने.
बरोबर. खरं म्हणजे एच एस एस एफ जे हिंदू स्पिरिच्युअल सर्व्हिसेस फाउंडेशन जे आहे त्यांचं मनापासून मी आभार आहे, आभार व्यक्त करतो या ठिकाणी, कारण या दृष्टिकोनात महापूर संपूर्ण महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आध्यात्मिक विभागाची जबाबदारी मला त्यांनी दिली.
हम्म.
यामध्ये कसं आहे, एच एस एस ही संस्था जी आहे हे ऑल ओव्हर भारतामध्ये आहे. मी तामिळनाडूमध्ये एच एस एस एफ आहे, गुजरातमध्ये एच एस एफ आहे, राजस्थानमध्ये एच एस एस एफ आहे, या सगळ्या ठिकाणी ही संस्था कार्यरत आहे, पूर्ण भारतात कार्यरत आहे आणि ते महाराष्ट्रात जे आहे ते जोरदार कार्यरत आहे. येत्या एकोणीस, वीस, एकवीस, बावीस या चार दिवसाचं टेंटेटिव्हली असे खूप मोठं संमेलन जे आहे, आध्यात्मिक संमेलन आपल्या आपल्या पुण्यामध्ये होणार आहे, एस पी कॉलेज.